व्हिडिओमध्ये किंवा लाईव्हमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. लाईव्ह घेण्याचं कारण असं की काल माझी तब्येत जी खराब झाली त्याबद्दल अनेक प्रतिसाद उमटले आणि तब्बल रात्री दोन वाजेपर्यंत माझ्या तब्येतीची चिंता व्यक्त करण्यासाठी मंदिर संस्थांच्या सेवेकऱ्यांच्या मोबाईलवरती प्रचंड कॉल येत होते. याबद्दल मी सर्वांचा शतशः ऋणी आहे, आभारी आहे. परंतु आता मी या ठिकाणी सांगू इच्छितो की माझी तब्येत बऱ्यापैकी बरी आहे, पूर्ण बरी नाही म्हणता येणार, पण पन्नास टक्के बरी आहे. निदान मला काल उठूनही बसता येत नव्हतं, बोलता सुद्धा येत नव्हतं फारसं, पण आता मला निदान चालता फिरता येत आहे, बोलता येत आहे. आणि आज या ठिकाणी रविवारचं उपासना शिबिर आहे, तर उपासना शिबिरासाठी बसलोय मी. ॲक्च्युअली सध्या शिबिर सुरूच आहे. वेदांत जाधव म्हणतायत काळजी घ्या गुरुजी. हो वेदांत, धन्यवाद. राज किदार्थ म्हणतायत जय जगदंब, जय जगदंब राज. तर या ठिकाणी <clears throat> शिबिराची थिअरी सुरू केलेली आहे आणि अख्खा दिवस माझा इथे जाणार आहे. त्यामुळे या ठिकाणी सांगू इच्छितो की कोणीही माझ्या तब्येतीची जास्त चिंता करू नये. तुमच्या सर्वांच्या काय म्हणूया प्रार्थनेमुळे मला बऱ्यापैकी बरं आहे. एकदा शिबिराचं फिरवून दाखवून द्या, असं असंच फिरवावं लागेल तो तुम्हाला कॅमेराच फिरवावा लागेल. हा दिसतंय. या ठिकाणी तुम्ही समोर बघू शकता, माझ्या समोर या ठिकाणी शिबिरार्थी बसलेले आहेत आणि संध्याकाळपर्यंत चालेल हे सर्व. तर कोणीही माझी जास्त चिंता न करता मी व्यवस्थित आहे, फक्त एवढं दाखवण्यासाठीच मी या ठिकाणी हे लाईव्ह घेत होतो. या ठिकाणी बज्र भागीरथी दुरे, निलेश मिरगळ, प्रभाकर वाय, बबन भोसे, कधी येऊ भेटायला, केव्हाही या. बाकी सर्वांना जय जगदंब. मंगेश होन कळस म्हणतोय तब्येतीची काळजी घ्या गुरुजी. हो. नंतर अमोल दिवेकर म्हणतोय जय जगदंब. सर्वांच्या कमेंट ठीक आहे या ठिकाणी घेतल्या. दीपक ढवळे म्हणतात काय झालं होतं सर? झालं काही नव्हतं, व्यवस्थित होतं सर्व, परंतु <clears throat> एका दहा वर्षाच्या मुलाची तब्येत जास्त खराब होती, त्याला पिसाच्या बाधा होती. त्या मुलाचा इलाज मी केला. जास्त तब्येत खराब असल्यामुळे त्याच्या अंगावरचं माझ्या अंगावर घेतलं. मला मग थोडंसं उलट्या झाल्या, काही अतिसार झाला, ज्यामध्ये ब्लडिंग सुद्धा झालं, पण आता व्यवस्थित आहे. आता एवढं बोलतो आणि या ठिकाणी माझं थांबवतो, कारण की समोर शिबिराचे लोक बसलेले आहेत, त्यांचाही सिलेबस घ्यायचा आहे. तब्येत ठीक आहे, जास्त चिंता करू नका, स्वतःची काळजी घ्या आणि माझी काळजी घेण्यासाठी तुम्ही आहातच. जय जगदंब, नमो आदेश.